शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी अमरावतीमध्ये काँग्रेस आता आक्रमक झाली आहे. इरविन चौकातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी इरविन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. माजी मंत्री तथा आमदार यशोमतीताई ठाकूर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून सरकारच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे.
साधा आहे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे एवढा अट्टहास आहे. हे जे सरकार बसलेलं आहे, खोके सरकार बसलेलं आहे, फडणवीस सरकार जे बसलेलं आहे, हे सरकार कॅश फॉर वोटच्या योजना काढताय, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 20 आत्महत्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या आहे, ही फॅक्ट आहे. आणि मागच्या 6 महिन्याच्या जर तुम्ही घेतल्या तर 200च्या वर आत्महत्या आहेत. अरे शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जे दलाल आहेत ते AC मध्ये बसतायत, शेतकरी रस्त्यावर आहे. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा अट्टहास आहे.